एकदम सोप्या पद्धतीने आणि प्रमाणबद्ध योग्य टिप्ससहित आज आपण रवा केकची रेसिपी बघणार आहोत. आजचा केक आपण थोडासा चेंजेस करून बनवला आहे. योग्य टिप्स आणि योग्य पद्धत सांगितलेली आहे आणि कमीत कमी वेळात मऊ लुसलुशीत स्पॉन्जी Rava Cake बनवण्याकरिता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. मी पल्लवी, स्वागत आहे तुमचं माझ्या किचनमध्ये. आपण हा Rava Cake कमी मेहनत करून बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी एक मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्याच्यात अर्धा कप इतकं रवा घातलेला आहे. हा मी बारीक रवा वापरलेला आहे, तुम्ही जाड रवासुद्धा वापरू शकता. आणि त्याच्यासाठी अर्ध कप इतकं साखर वापरलेली आहे. 3/4 कप मिल्क पावडर आहे. मिल्क पावडर घातल्याने केक चवीला छान लागतो. आणि त्याचसोबत आपण याच्यात 3/4 कप कस्टर्ड पावडर पण घातलेली आहे. त्याच्यानंतर 1 कप इतकं गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. तुम्हाला गव्हाचं पीठ नसेल वापरायचं असेल तर तुम्ही मैदा देखील वापरू शकता. आणि त्याचसोबत अर्धा कप इतकं साजूक तूप. तुपाऐवजी तुम्ही तेल वापरला तरी चालेल, पण ज्या तेलला वास नसतो असा तेल वापरा. रिफाईंड तेल, मोहरी तेल किंवा बाकी तेल वापरू नका. इथे मी इसेन्स घातलेला आहे आणि 1 कप दूध घेतलेला आहे. त्याच्यातलं थोडं दूध आपण बाजूला ठेवू आणि हे मिक्सरमध्ये 1 मिनटं छान मिक्स करून घेऊ. बघू शकता तुम्ही, छान मिक्स करून झालेलं आहे. आणि मला थोडं दूध कमी वाटते, त्याच्यामुळे आपण जे दूध शिल्लक ठेवलेला होता तो घालून परत मिक्स करून घेऊ. आता हे सगळं मिश्रण आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ आणि कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, याला रिबन कन्सिस्टन्सी असे म्हणतात. या पद्धतीचा बॅटर आपल्याला हवा आहे. म्हणजे तुम्ही एखादा चम्मच घ्या आणि चम्मचनं वरनं खाली बॅटर सोडा, तो एक सारखं बॅटर पडतोय म्हणजे आपला बॅटर परफेक्ट आहे. सगळं मिक्स करून झाल्यानंतर आपण हे बॅटर अर्धा तास मुरण्याकरिता ठेवणार आहोत, कारण आपण याच्यात रवा घातलेला आहे. आता केक बेक करण्यासाठी इथे मी कुकरचा डब्बा वापरलेला आहे. सगळ्यात आधी आपण सगळीकडे छान तेलाने डब्बा ग्रीस करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मैदा किंवा गव्हाचं पीठ घालून तुम्ही हे डस्टिंग करून घेऊ शकता आणि बटर पेपर असेल तुमच्याकडे तुम्ही तो सुद्धा वापरू शकता. ज्यांच्याकडे बटर पेपर नाही ते या पद्धतीने डस्टिंग करून घेऊ शकतात. आता आपण एक भांडं प्रीहीट करायला ठेवायचं आहे. इथे मी जाड तळाचं पातेला वापरलेला आहे. त्याच्यात खालनं एक स्टँड, तुमच्याकडे स्टँड नसेल तर तुम्ही वाटी ठेवू शकता आणि हे 10 मिनटं प्रीहीट करून घ्यायचं आहे. साधारण अर्ध्या तासानंतर आपण हे उघडून बघूया. आपण आता याला पाहूया की आपला रवा फुगला आहे का किंवा बॅटर खूप घट्ट झालेला आहे का. बॅटर घट्ट झाला असेल तर तुम्ही याच्यात 1 चम्मच इतकं दूध घालून मिक्स करून घेऊ शकता. आता इथे मी 1 टेबल स्पून बेकिंग पावडर वापरलेला आहे. बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर आपल्याला हे दोन्हीसुद्धा केक तयार करताना लागतं आणि अर्धा टेबल स्पून बेकिंग सोडा घातलेला आहे. आता हे ॲक्टिवेट करण्याकरिता आपण याच्यात 2 चम्मच इतकं दूध घालून छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला हे सगळं एकसारखं एका दिशेने छान 1 मिनटं मिक्स करून घ्यायचं आहे. केक तयार करताना आपल्याला काही बारीक सारीक गोष्टी लक्षात ठेवूनच केक तयार करायचा. जसं की बेकिंग सोडा, बेकिंग पावडर घालण्याआधी आपल्याला भांडं आधीच डस्टिंग करून ठेवायचं आहे आणि कढई किंवा तुम्ही जे वापरणार असाल ते आधीच प्रीहीट करायला ठेवायचं आहे. म्हणजे बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर घातल्यानंतर आपल्याला वेळ वाया न घालता मिश्रण पटकन बेकिंग करण्यासाठी ठेवायचा असतो. त्याआधी ह्या काम आपल्याला पहिलेच करून ठेवायचे आहे. त्याच्यानंतर मी इथं कुकरचं भांडं घेतलेलं आहे. त्याच्यात बटर पेपर घालून मी तेलाने ग्रीस करून घेतलेलं आहे. आता हे सगळं बॅटर आपण वेळ वाया न घालवता पटकन याच्यात घालून बेक करण्यासाठी ठेवणार आहोत. भरून झाल्यानंतर आपल्याला डब्बा छान टॅप करून घ्यायचा आहे, कारण याच्यात हवा वगैरे भरली असेल तर ती निघून जाईल. आता आपलं भांडं पण छान प्रीहीट झालेलं आहे. जेव्हा आपण मिश्रण तयार करायला घेतो त्याचवेळी आपल्याला हा भांडं प्रीहीट करण्यासाठी ठेवायचा आहे. त्याच्यानंतर आपण हे याच्यात ठेवून झाकण बंद करून आपण हा केक साधारण 25 ते 30 मिनिटाकरिता वाफवून घेणार आहोत आणि याच्यावरती एक जड भांडं ठेवून घ्यायचं आहे, कारण हवा बाहेर जाणार नाही आणि केक आपला छान फुगला जातो. केक बेक करताना इथे मी गॅस हाय ठेवलेला आहे, पण जर तुमचे कढई किंवा पातेल्याचं बूड पातळ असेल तर तुम्ही एकदम कमी गॅसवर हा केक बेक करून घ्या. बघू शकता तुम्ही आपला केक किती छान फुलला आहे. आता तुम्हाला एक चाकूच्या मदतीने दाखवते. आपला केक छान शिजलेला आहे. चाकूला अजिबात केक चिटकलेला नाही. आता आपण हे काढून घेऊ. जर तुमचा केक शिजलेला नसेल तर तुम्ही अजून 5 ते 10 मिनटं वाफवून घेऊ शकता आणि आपला केक एकदम एकसारखा बेक झालेला आहे. आता हे आपण रूम टेम्परेचरवर थंड करून घ्यायचा आहे. केक पूर्ण थंड झाल्यानंतरच आपल्याला केक काढून घ्यायचा आहे. एखाद्या सुरीच्या मदतीने आपण हे कडा मोकळ्या करून घेऊ. केक जर पूर्ण थंड झाले नसेल तर केक तुटू शकतो, त्यामुळे केक आपल्याला पूर्ण गार करून घ्यायचा आहे. अगदी सहजपणे आपला केक केक टीनमधून सहज बाहेर निघालेला आहे, अजिबात चिकटलेला नाही. आता बटर पेपर पण काढून घेऊ. आता तुम्हाला केक कट करून दाखवते. तुम्हाला हव्या त्या आकाराच्या तुम्ही केक कट करून घेऊ शकता. आता जे वरचं भाग आहे ते आपण काढून घेणार आहोत आणि साईडच्या जे कडा आहेत ते सुद्धा मी कापून घेत आहे. आणि आपण हे केक जसं बेकरीमधून आपण केक आणतो सेम त्या पद्धतीनं आपल्याला हा केकच्या स्लाइस करून घ्यायचा आहे, जेणेकरून हा केक दिसायलाही छान दिसतील आणि खायलासुद्धा सोपं होतील. हा केक मी 1-1.5 इंच असा रुंद कापून घेतलेला आहे, म्हणजे अगदी टोस्टसारखा दिसतो. हा केक तुम्ही चहासोबतसुद्धा खाऊ शकता, चहासोबतसुद्धा खूप छान लागतं. हव्याबंद डब्यात ठेवून हा केक फ्रीजमध्ये आरामात 7 ते 8 दिवस टिकतो. हा केक फ्रीजमधून काढून रूम टेम्परेचरला आणायचा आणि तुम्ही हा केक मुलांच्या डब्यातसुद्धा देऊ शकता, कारण आपण याच्यात मैदा अजिबात वापरलेला नाही, त्याच्यामुळे हा केक एकदम हेल्दी आहे. आज आपण थोडंसं बदल करून Iyengar bakery style हा Rava Cake बनवून तयार केलेला आहे. आजची ही रेसिपी तुम्हीसुद्धा क्रिसमस पार्टीसाठी किंवा नवीन वर्षासाठी हा केक नक्की बनवून बघा आणि रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आपण जेव्हा बाहेरून आईस केक आणतो त्यावेळी आपल्या घरातल्या वयोवृद्धांना अजिबात आवडत नाही, तर तुम्ही त्यांच्यासाठी हा केक नक्की बनवा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.